मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
भैरवनाथ बगाड यात्रेनिमित्त यात्रेच्या दुसऱ्या दिवशी एनकुळ येथे श्रीनाथ केसरी जंगी कुस्त्यांचे मैदान भरवण्यात आले होते. तीन वाजता सुरू झालेल्या आखाड्यात शंभर रुपयांपासून ते अडीच लाखापर्यंत तीनशे कुस्त्या खेळवण्यात आल्या. एक नंबरची अडीच लाखाची कुस्ती गंगावेश तालीम कोल्हापूरचा पैलवान प्रकाश बनकर आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुण्याचा पैलवान हर्षवर्धन सदगीर यांच्यात एक नंबरची पोस्टर कुस्ती लावण्यात आली होती. यावेळी कुस्ती रेंगाळत चालली होती. शेवटच्या अटीतटीच्या लढतीत पंचाच्या निर्णयानुसार पैलवान हर्षवर्धन सदगीर याला गुणावरती विजय घोषित करण्यात आले. अडीच लाख रुपये आणि चांदीची गदा देऊन सन्मानार्थ मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. एनकुळ आखाड्यात एक नंबर आणि छोट्या मोठ्या कुस्त्या चटकदार चितपट झाल्या. आखाड्यात लहान मुलींच्या कुस्त्या आकर्षण ठरू लागल्या. या मैदानात मुलींच्या पाच ते सहा चटकदार कुस्त्या खेळवण्यात आल्या. डोळ्यांचे पारणे फेडण्याजोग्या कुस्त्या झाल्या. या कुस्त्यांच्या प्रतिडावांना उपस्थितांनी चांगलीच दाद दिली. शंभर रुपयापासून ते दोन लाखांपर्यंत लहान मोठ्या चटकदार कुस्त्या खेळवण्यात आल्या. तालुक्यातून आणि भागातून परिसरातून कुस्त्यांचा आखाडा पाहण्यासाठी लोकप्रतिनिधी, मान्यवर तसेच हौशी शौकीनांनी हजेरी लावली होती. पैलवान संदीपदादा मांडवे यांनी काही वेळ पंच म्हणून काम पाहिले. आजी माजी पैलवानांनी आणि भागातील तसेच एनकुळ समस्त ग्रामस्थांनी हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावली होती. यावेळी नवीन आखाड्याचे सुंदर नियोजन करण्यात आले होते. आंतरराष्ट्रीय जंगी मैदानात दरवर्षी आखाडा पाहण्यासाठी स्थानिक आणि भागातील प्रेक्षकांची गर्दी दिसून येत आहे. परंतु आखाड्यात राजकीय सामाजिक अधिकाऱ्यांना बैठक व्यवस्था नियोजन शून्य असते. दानशूर व्यक्तींनी यावर्षी नवीन आखाडा बांधून योग्य नियोजन केल्यामुळे डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या कुस्त्या प्रेक्षकांना मनसोक्त पाहता आल्या असं म्हणावं लागेल. यावेळी भैरवनाथ यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ एनकुळ कनसेवाडी तालुका खटाव यांच्या वतीने सुरळीत आणि शांततेत मैदान पार पडले. या आखाड्यात परदेशी पाहुणे फ्रान्सचे पहिलवान यांची कुस्ती आकर्षण ठरली.
हा, इकडं कब्जा मजबूत केलेला आहे पृथ्वीराजना. प्रतिस्पर्ध्याचे गुणदोष
पण आज पृथ्वीराज वेगळ्या स्वरूपात लढताना बघायला मिळायला लागलाय. या पोराला आम्ही शंभराच्या जोडीपासून बघतोय.
आणि
आणि
पृथ्वीराज
पवार यांचे पट्टे या सातारा जिल्ह्याच्या चषकरात पृथ्वीराज पाटील मांडवे विजय झाला अर्जुन पाटलाचा चिरंजीव.
दामोदर बापू खाडे यांच्या वतीनं
अजय खडे, हो हलगीवाले जरा, हलगीवाले जरा थांबा, आता बक्षीस या पोराचं पुकार द्या.
दामोदर खाडे यांच्या वतीनं एक हजार रुपये पृथ्वीराज पाटील साठी आलेले आहे.
प्राध्यापक अर्जुन भाऊ खडे, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडून एक हजार.
उलटी जंप घेतोय, उलटा किरण मारतोय. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा.
कर्नाटक केसरी कार्तिक ताते अशी उडी मारायचा. कर्नाटक केसरी कार्तिक ताते.
अहो कुंडलच्या मैदानात त्या पोरानं उडी मारली, ती पोरग टॉपला झाला भारतात.
हा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.